फायनली पोहोचलो आपण मंदिराच्या इथे मस्त असं. आणि आज गर्दी कमी आहे हे बघा. चला आता आतमध्ये जाऊ, पटकन दर्शन करून घेऊ. ते मस्त एक ओला घेतलंय आणि इकडे भाज्या वगैरे बघा कसं सगळं काही आहे. आणि मी घेतलेत वालाच्या शेंगा. ते बघू शकता गावठी वांगी, भेंडी आणि रताली आहेत. रताली कशी आहेत? <laughs> आणि रस्त्यामध्ये एवढा कंटाळा गेलेला ना त्याने, बोलतो नसतं आलं तर बरं झालं असता, पण आता त्याला भारी वाटतंय. हर्ष अरे ये चल पटापट, नको ये नको ये, चल ये. मी आलोय पाहुणे भरायला. आता वाजायला आला ऑलरेडी 12:45 झाला, तास झाला, अजून काही रेडी होत नाही. तर काहीच बघू शकता आता रेडी झाले. आता वाजलं 1:30. हे मेकअपवाले अशा टाइमपास करतात बघ, आता लपायला लागल्या. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, डाटा ट्रान्सफर चालू आहे इथून इथं इथून इथं. तर समजून जा डाटा ट्रान्सफर म्हणजे काय. इकडे बघा समोर, इथं इथं. काहीच बघू शकता इथे फोटो काढायसाठी काय जुगाड झाले यांचा. डेंजर, एकदम बेकार बेकार परिस्थिती आहे हे बघा. कामात हा जेवून जा,
आता घरच येऊन जाता, आम्ही घरी येऊन जाता सगळा.
हा जा. आणि तिथं बुधवारचा बाजार भरतो का तुमच्याकडं?
हो, मग नारियल तर सगळं आणले.
हा मग तिथे जा डायरेक्ट, टेन्शन ना.
नारियल तर विकता.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आज आहे sankashti chaturthi. तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता निघाले जायचं आपल्याला चिरनेरला. चिरनेर येथील महागणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. कोण कोण चाललंय? मी, हरेश, अजून कोण असेल घरातलं मंडळी, बहिणी वगैरे कोण असेल ते दाखवतो तुम्हाला. हा पहिला त्याच्या घरी जातो. आणि तुमचा सपोर्ट असाच राहून द्या, खूप सारं प्रेम असंच राहू द्या, कारण की आत्ता जेवढे पण ब्लॉग टाकले त्यांना खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे आणि याच्या पुढेही असाच रिस्पॉन्स देत राहा. तर चला बघूया त्याची तयारी झाली की नाही, कारण की बोललेलं 12:30 वाजता निघायचं, आता दुपारच्या वाजले 12:30. ब्लॉग थोडे पुढे मागे होतात, जरा समजून घ्या, कारण की मी हल्ली रीलची ऑर्डर खूप घेतोय आणि आता पण रीलची ऑर्डर आली 25 तारखेची, ती पण घ्यायचा विचार चालले. अजून मी त्याला समोरच्या पार्टीला होल्डवर ठेवलेलं आहे. तर बघूया बाप्पाच्या आशीर्वादाने ती सुद्धा आपल्याला ऑर्डर भेटेलच. तर काहीच फायनली पोहोचलो. बघ, मला वाटलं याला शाळेत पाठवलंय, पण ह्यो पण येतं. हाय अरे कसेस शाळेतून आले? अरे हे बघा
चालले कुठे? कुठे आले ना?
कोण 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 येतं एवढा?
लागतं का
मम्मी, बाबू, मी.
तुला शाळेत नाही गेला?
म्हणजे आम्ही सर्वच आहो, सर्वच जण चाललो आहोत. तर बघूया किती वेळानं खाली उतरतं. मला बोलला 15 मिनिटांनी खाली, पाऊण तास जास्त झाला.
आला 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 आला
हे बघ.
आला आला टाकलो.
आले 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 आले. टाइम झाले आता, बोंबाल तर टाइम झाले मग. हा होय होय, हा सल्यूट सल्यूट केलाच पाहिजे मला. बघल्या बघल्या पहिला सल्यूट करतो, कारण की मला लई घाबरतं. आता निघूया, आपल्याला जायचं चिरनेरला. तर काही फायनली पोहोचलो आपण नेरूल येथे. <coughs> लोकमतचे कंपनी म्हणजे पेपर बांधतात आणि समोर DY Patil stadium आहे, तो बघा तुम्हाला लाईट दिसत असं. तिथं बसल्या भाई आपण शेंदी भरायला. होय काय बाजू बाजू रस्त्यांची बाजू. <coughs> आपलाच नंबर लागला आता. पटापट भरू आणि लगेच निघू. तर काहीच फायनली पोचलो आपण चिरनेर गावामध्ये. आता चालू आहे चालत चालत. मस्त इथं आंब्याला किती मोहर आले. हर्ष भाई शाळेत जायचं ते इथं आले. <laughs> चला, फॅन लोक भेटले आपले. बोलता ब्लॉग चालू केला नाही तर आत्ताच चालू केले जस्ट. फायनली पोहोचलो आपण मंदिराच्या इथे मस्त असं. आणि आज गर्दी कमी आहे बघा. चला आता आतमध्ये जाऊ, पटकन दर्शन करून घेऊ. काहीच फायनली आपला दर्शन वगैरे झालेलं मस्तपैकी. आता बाहेर पडूया मंदिरातून. बघा उतरली बाहेर. आता पोहोचलो आपण हनुमान मंदिरामध्ये. मस्त असं इकडे दर्शन करून घेऊ. ते मस्त एक ओला घेतलंय आणि इकडे भाज्या वगैरे बघा कसं सगळं काही आहे. आणि मी घेतलेत वालाच्या शेंगा. आज गर्दी कमी आहे, आम्ही येणार होतो म्हणून गर्दी कमी होती. असं हरेशचं मत आहे, हरेश आलेलं ना म्हणून गर्दी कमी होती, कारण की जेव्हा पण मी यायचो तेव्हा गर्दी खूप असायची. आणि आता काय पाहिजे तुला बाबू? हा नाही, असं काहीच नाही घ्यायचा, खेळणी पाहिजे. ते बघू शकता गावठी वांगी, भेंडी आणि रताली आहेत. रताली कशी आहेत?
या तुम्हाला किती पाहिजे? 40, 50, 50 रुपये पाव किलो आहे.
पाव किलो 50 रुपये. इकडे पापड सुद्धा आहेत आणि सुकलेल्या मिरच्या. ते वडापाव घ्यायला नको मला वडापाव. होय काय पाहिजे रे तुला? काय पाहिजे? कशाला पला तर नुसताच? हा बघू शकता चिकू किती आले. आणि त्यांना चिकू पाहिजे आणि चिकू <laughs> चिकू मगाशी पण गेलेलो तेव्हा बोले चिकूची शूट कर, हे केला बाबा. घेतलेत आता याच्यात घेतलेत आपले आलू वड्याची पानं आणि शेवग्याच्या शेंगा. आम्ही इथं आलो ना का आमच्या घरात हेच लागतं जास्त करून. मग ते आहेत की नाही ते बघा, हे करा ते करा, ते घेता घेता टाइमपास झालेला आहे. दर्शन आपलं एकदम मस्त झालं आहे आणि गर्दी पण नव्हते.
मेन म्हणजे दुपारच्या वेळेला आणि आज सुट्टी नसले नाही नाही म्हणून लवकर दर्शन झालं ना. आता जेव्हा सुट्टी असतं शनिवार रविवार तेव्हा सर्व म्हणजे पोराबालांना घेऊन येतात. तरी आमच्या एका महाराजनी दांडी मारली आणि हे बघा. <laughs> आणि रस्त्यामध्ये एवढा कंटाळा गेलेला ना त्याने, बोलतो नसतं आलं तर बरं झालं असता, पण आता त्याला भारी वाटतंय. हर्ष, हर्ष, कसं वाटतं तुला असं? पोचलो आम्ही आता रिक्षाजवळ आणि बघा इकडेच खापऱ्या ठेवलेल्या आहेत, बघू शकता. मी खापऱ्या सुद्धा विकायला होत्या, पण मी बोलतो नको खापऱ्या, मग आता काय करणार, तर चला घेतल्यात बोलतो. मग आता निघू इथून घरी जायला. काहीच फायनली पोचलो घरी. आपण घेतला काय काय माहिती का, शेवग्याच्या शेंगा, आपल्या हलवड्याची पानं आणि अजून एक वस्तू आहे, म्हणजे काय सांगतो, शेंगाच आहेत त्या, पण वालाच्या शेंगा घेतल्या गावठी. तर चला आता जातो, पहिला फ्रेश होतो, कारण की जाम धूल आणि रोडची कामंसुद्धा चालू आहेत तिकडे. रोडची नाही सॉरी, गटाराची कामं चालू आहेत, त्याच्यामध्ये धुलीचं वातावरण जास्त होते. एक मस्तपैकी तोंड वगैरे धुवला आणि लागले भूक, तर मस्तपैकी घेतले उसल आणि मॅगी. इकडे भाकर गरम करतोय. चला पटापट जेवण करून घेऊ. आणि आपण ज्या शेंगा वगैरे आणल्या त्या मम्मीने लगेच साफ करायला पण घेतलंय बघा. शेकट्याच्या शेंगा मम्मीने मस्त आज पिड्डा बनवलं. वाटाण्याची भाजी आहे, घेवड्याच्या शेंगा आहे बघा. चला पटापट जेवण करून घेऊ, कारण की आपला उपवास नसतो ॲक्च्युली. मी दोन्ही टाईम भाजी खातो.
बरं एकच एकदा.
बस झाली एक एक भाकर पहिला खाऊन घेऊ, लागली तर मम्मीला गरम करायला सांगू. गेलो होतो दुर्वा आणायला, मस्त की दुर्वा घेऊन आलो. मंदिरावर गेलो तिथं दुर्वाच नाही भेटला, म्हणून मग इकडे गेलेलो शंकर मंदिरला, तिथं दुर्वा भेटला, आता घेऊन आलो. आता जायचं आपल्याला निसन आणायला. निसन म्हणजे काय माहिती आहे का, शिडी पायऱ्यांवर चढायची ती. त्याच्या एसीचा काहीतरी फॉल्ट झालाय, तो बघून येऊ पहिला. पहिला ती घेऊन आल्याशिवाय, कारण की या टेबलनी काम होणार नाही, हाईट जास्त म्हणून. तर चला, तर काहीच एसीवाला काय आला नाही ना, काम काय झाला नाही, त्याला झाला उशीर. आता आलोय मस्तपैकी कुत्र्याला फिरवायला. हे बघा रस्त्यावर आलोय पूर्ण आणि इकडे कुत्रा आपला फिरतोय आणि नाना तर चाललंय काहीतरी काम रिक्षामध्ये. तर बघूया आपण थोडा वेळाला फिरून घेतो आणि मग भेटू आपण. गाईज गेलो होतो गावामध्ये, जरा काम होता, तिथून आलो तर पोरांनी इथं मस्तपैकी खेळायला लागला. बघा. आता मगाशी खेळून आणलं तरी आता हे बघा. काहीच मम्मीने मांडलं मस्त गणपती बाप्पांची मूर्ती. आता तिथं जाऊ आपण, पाया वगैरे पडू. सकाळी मंदिरामध्ये गेलो. आज काही ब्लॉग पुरा होणार नाही, कारण मला एक काम होता त्याच्यामध्येच अडकलं. अजून 2 व्हिडिओ एडिट करायच्या बाकी आहेत, त्यासुद्धा आता जेवल्यानंतर करतो. चला तर गणपती बाप्पा मोरया. एकदम शॉर्टकटमध्ये केले सगळा. तर चला जाऊ.
मस्त जेवण करून घेऊ आणि मग लगेच उद्या पण 2 ऑर्डर आहेत. हा ब्लॉग थोडा उशीरच बघायला भेटेल तुम्हाला. आणि कसं मी पहिला प्रायोरिटी आपल्या पहिलं जे क्लायंट आहेत त्यांना देतो, म्हणजे ज्यांचे रील्स असतात त्यांना, नंतर आपला ब्लॉग लेट येतात समजून घ्या. पण तुमचा सपोर्ट खूप चांगला आहे, असाच प्रतिसाद देत राहा प्रत्येक ब्लॉगला. जस्ट मागवले मस्त पैकी आईस्क्रीम आम्ही झेप्टोवरून, आता आलाय यांनी घेतलं पण खायला दाखवत ना आता त्याला जरा वेगळं वाटतं बघा. आणि वाजले किती माहिती आहे का रात्रीचे, तर बघ रात्रीचे वाजले ना बघा किती. चला पटापट खाऊन घेऊ आणि मग. तर काही आईस्क्रीम वगैरे खाऊन झाला, आता चाललो झोपायला. उद्या ब्लॉग कंटिन्यू करेल. ब्लॉग असं पण लेटच पडणार आहे, त्याच्यामुळे बरं आज काय जास्त झाला नाही माझ्या कामानिमित्त मुलं. आणि बघू उद्या. तर काहीच दिवस दुसरा रेडी झालो आहे, आता चाललो आहे मस्तपैकी बेबी शॉवरच्या शूटला. आज काय म्हणजे 2 ब्लॉग बनवायचा विचार आहेत, म्हणजे आता कालच्याच ब्लॉगमध्ये कंटिन्यू करतो संकष्टी चतुर्थीचा. एलसी घेतलं आहे, गिम्बल घेतलं आहे, जायचं आता खार्डी गावला. आणि दुपारी ऑर्डर आहे आमच्याच गावातून डायरेक्ट जाईल शाड येते मानिवली गावामध्ये साखरपुडा, तो पण तुम्हाला दाखवेलच, तो सेपरेटली ब्लॉग बनवेल. तर चला पहिला हाच ब्लॉग कंप्लीट करूया आणि बघू डेकोरेशन वगैरे झाले का नाही, तुम्हाला दाखवतो खार्डी गावात पोचून. तर काहीच फायनली पोचलो आपण लोकेशनला. मस्त असा बघू शकता तुम्ही डेकोरेशन केलं आहे बघा, हे केलं आहे आपले चेतन डावरे आणि अक्षय चौधरीने, आपलेच मित्र केले. कारण की मी जिथे जिथे जातो तिथं तिथं त्यांनासुद्धा ऑर्डर आहेत. चांगलं काम करतात, नक्की ऑर्डर द्या. जाऊन बघू शकता तुम्ही, इंस्टाग्रामला पेज आहे त्यांचा, ओम साई डेकोरेशन खार्डी गाव, नक्की जाऊन व्हिजिट द्या. मस्त असं डेकोरेशन करतात आणि स्वस्तात आणि मस्त असं डेकोरेशन आहेत. आता याची प्राईज मी तुम्हाला सांगू शकत नाही, एवढी स्वस्त प्राईज आहे. तुम्ही गेस करा कमेंटमध्ये, जर कोणाला जर करायचं असेल तर नक्की. मग आपला चंद्र लावलाय, इकडे पाळणा आहे आणि इकडे बेबी लिहिले मस्तपैकी, आणि याच्यामध्ये राधाकृष्ण दोन्ही आहेत बघू शकता. आणि इकडे असं सिटिंग एरिया म्हणजे खुर्च्या ठेवल्या. हे समजा मंडपवाल्याचं काम आहे. डेकोरेशन जो इव्हेंट आहे तो अक्षय आणि चेतननी केलेला आहे. मी आलोय पाहुणे भरायला, आता वाजायला आला बघा किती, 12:45 झाला, तास झाला, अजून काही रेडी होत नाही. जावा पटापट रेडी व्हा, दोघं तर रेडी व्हा कमसे कम, कपल तर शूट करायला भेटेल. जा लवकर रेडी व्हा.
माझं का 2 मिनिटाचं काम अंडरपॅन्ट.
मग आपलं काम 10 ते 5 मिनिटाचंच असतं, म्हणजे रेडी व्हायचं. मेन लेडीज रेडी झाली ना तेच फायदा आहे. तिला वेळ लागतं मेकअप वगैरे सगळं काय करता, वारी वगैरे घालता. काय सांगू तुम्हाला, डेंजर एकदम सिच्युएशन आहे. तरी मी लवकर आलो बरं, लवकर जाऊ बघू. 11:30चा टाईम दिला आहे, होईल बरं. टाईम दिला त्यानंतर त्याच्या 1-1.5 तास असाच फुकट जातं. तर चला अजून मंडळी रेडीच होते, थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला. हे बघा यांची मस्ती चालू झाली मस्त अशी.
मगासपासून आम्ही पायऱ्या नव्हत्या लावल्या, म्हणजे वरती नको जायला. आता लावलं, टाइम झाले त्या हिशोबाने. आता वरती जाऊन बसले त्या. मस्त आहेत समर. अरे ये चल पटापट, नको ये, नको ये, चल ये लवकर ये. तुझा लाल टेम्पो ठेवून ये आणि सफेद घोडा घेऊन ये, जा लवकर. नको जा, ये जा, कारण की रेडी झाली तर परत वाट लागल. जा जाऊन ये. तर काहीच बघू शकता, आता घेतले मस्तपैकी सामान लावायला.
ही गाडी आहे ना.
लय टाइमपास केलाय सर्वांनी, <laughs> लय टाइमपास केला. इथे ओमकार पण आपला घेऊन आले सफेद घोडा. हे बघा, तुझे याची कामं नाहीत ती नको घेऊ.
राहू दे.
हा, तुझी कामं नाहीत ती.
झाला चालू, हे बघ झाला चालू. थांब बंद करून लाव.
हा थांब थांब थांब. हा लावून दे, लावू दे त्याला, लावू दे. म्हणून चांगलं तुझ्या याची कामं नाही.
हे माझा वरती हे.
<laughs>
नाचल लगेच.
लगेच नाचता असा असा.
अरे नवीन व्यवस्थित पैसा कमी आहे का?
ओमकारचे रंग, ओमकारचे रंग कमी, तर तुझे रंग जाम.
तुमच्या का ना भाई बिल्डर.
तर बघू शकता आता एवढं लावले, अजून अजून तेवढं बाकी आहे, अजून काही रेडीच झालं नाही. नंतर आपण उचलू यांच्या काय पाहिजे ते आपल्याला. तर काहीच बघू शकता आता रेडी झाले. आता वाजलं 1:30. हे मेकअपवाले अशा टाइमपास करतात बघ, आता लपायला लागल्या. तर काहीच बघू शकता आता 5 जणी चढल्यांवरती, 5 मध्ये नाही 4च आहेत.
त्याला दिली नाही नंतर त्याला दिली.
त्यांची गपशप चालू आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, डाटा ट्रान्सफर चालू आहे इथून इथं, इथून इथं.
आई
तर समजून जा डाटा ट्रान्सफर म्हणजे काय. हे बघा,
त्यांचं कर ना तवर फोटो, यांचं कर ना.
हे काय चालू आहे ना, डाटा ट्रान्सफर चालू आहे ना.
मग तू बोलतो तुझा झाला का पलून, तुला कसं पलून देईन मी?
<laughs>
एवढं लांबची माझ्या पोरी येल्या आणि त्यांच्या भाषेशी येल्या.
हो मग इकडे बघा समोर, इथं इथं थांब थांब, मी सांगतो तुला.
भरोला पण ना काही. आता खालती आहे.
इथं बघा समोर. ओके, काहीतरी दे हिला भरवायला दे, केला दे,
केला बिला नको, लाईन लागली बोलली.
केला दे. लाईट 10 मिनिटांनी कापून मी तिला. अर्धी पब्लिक जेवली, आता चाललंय मारामारी यांची सगळ्यांची. ओटी भरायला इकडे इकडे समोर असं का नाही. चला इकडे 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 समोर बेटा बेट.
ए बोलाव ना ते शोभा आत्याला. ए काकी, ए शोभा आत्या ये ना.
गाईज बघू शकता ही पोरा मस्त फळा आणि साड्या जमा करा झाल्या.
व्हिडिओ काढताना बघ. इथे करा व्हिडिओ.
आम्ही तर कामच 25 केलं.
काम हा जेवून जा.
आता घरच येऊन जाता आम्ही घरी येऊन जाता सगळा.
हा जा. आणि तिथं बुधवारचा बाजार भरतो का तुमच्याकडं?
हो, मग नारियलचा पण सगळं आणले.
हा मग तिथे जा डायरेक्ट, टेन्शन ना.
नारियलचा नाही, नाही, नारियलचा धंदा लावतात.
नारळ तर धंदा लावला.
यो, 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 यो. नारळ जमले. आता घरा नेता.
कितीला एकशील नारळ?
हा, एक नारळ फ्री नाही सगळा.
एक नारळ कितीला? फ्री नाही देशील?
मग नारियल 25.
चांगले नारियल.
डेंजरच पोराई.
डेंजर दातिवलीचे डेंजर.
बरोबर ना, माझ्या मोबाईल मध्ये काढलास ना?
नाही नाही, तुमच्या मोबाईल मध्ये कुठं काढलं?
नाही काढलास मग काढ.
नाही, नको नको, राहून दे आता.
तू ते बोलताना काढू नको ना ते.
<laughs> नाही नाही काढला फोटो.
पकड. हा इकडं ताई होणार मी.
नावडा बोल बस. बोल पकड आता.
गाईज बघू शकता इथे फोटो काढायसाठी काय जुगाड झाले यांचा. डेंजर, एकदम बेकार बेकार परिस्थिती आहे ही बघा. काय चाललंय
बाबू तू कोपऱ्यान बस, बाबू तू कोपऱ्यान बस.
काही अशी परिस्थिती असेल ना तिथं जाऊ नका कवा बेबी शॉवरला. हे अशी परिस्थिती करता नाही बघा.
ताई होणार.
खाली कर तो. पिशवी दे ना.
थांबा जरा. इकडे एक फोटो काढ. फोटो काढणारी होती ती. ती होती का? थांब, बोलो बोलो.
काढ रे
डायरेक्ट नालायक.
मामी लवकर गाडी.
तिला जायला
ब्लॉग मध्ये घेता तुझे काढ.
इथं बघ बाबू, इथं बघ.
रिया
मुलगी का मुलगा, मुलगी का मुलगा, दोनात काही पण चालेल.
असं काही नाही. चालेल.
गाईज आता करायचं आहे आपल्याला जेंडर रिव्हील मस्तपैकी. इथं ह्याच्यामध्ये दोघांमध्ये काही असू शकतं. इथं राधा किंवा कृष्णा, कृष्णा किंवा राधा, इथं पेढा किंवा बर्फी, काही असू शकतं. तर बघूया आता, वाट बघता. ए चल रे चल पटापट, चलो जल्दी. मग जेवण ठेवायला लागल, मग जेवण आजचे दिवस ठेवायला लागल. हो मग बघू शकता एवढीच पब्लिक आहे, अर्धी गेली पब्लिक.
थांब जरा, मावशींचा एक फोटो काढू दे.
हे बघा ही मेकअप वाले काली साडीवाली,
ए टका मावशी ये ना.
डेंजर डेंजर माणूस आहे.
ही माणसं वेगळी कशी आहेत
कशी माणसं आहेत?
वेगळीच. आमची जरा काळजी बिस्किट असतात मावशी.
क्रॅकजॅक बिस्किट. मेकअप वाली कशी आहे मध्ये?
ना हा
हा मेकअप वाली कशी आहे?
आमचा हात दुखत आहे.
मेकअप वाली भारी आहे, एक नंबर.
आम्ही असं पकडू.
ऑर्डर देत.
ती मामी आहे बाबा.
मामीची चेहरा स्माईल बघा, मग तोंड या अवसा घालता.
ए ये टका मावशी, बेदूरच्या मावशीला बोलव.
गाईच बघू शकता बारीक झालं नाही, बारीक एकदम. बदाम उचलले बदाम. भांडणात आलं ना.
पाकिट कुठे ठेवले?
हे तुमची व्हिडिओ चालू आहे.
ती वेलची केली.
डेंजर बाबा बाबा. तिला उचलून ना दिली तर इथं खायला मोकळी झाली.
मामा जेवले का?
हो हो, शुक्रवार ना.
तर काहीच फायनली baby shower संपलेला आहे. मस्तपैकी खाली उतरलेले बघू शकता. ब्लॉग थोडा लेट येतील. निघायची तयारी चालू आहे आणि आपले गुगल ड्राईव्हला फोटो जेवढे काढले ते अपलोड करतो, म्हणजे त्यांना द्यायला मोकळे. व्हिडिओ समजा लेटच देणार आहे मी. हे बघा. आणि पोरांनी सर्व जेवढं जे सामान ठेवलं होतं ना सगळं घेऊन साफ केलेलं. म्हणजे अक्षरशः मला बोलायचं झाला तर हे म्हणजे घरात तरी राहिलेत ना, त्यांना काही राहिलं नाही. चाकण्याचा आयटम राहिले, ते काय चाकणं खाणार नाही. हे बघा, सगळं चाकण्याचाच आयटम आहे.
पाणी आण ना मला.
तर चला पटापट आपण एक टेक घ्यायचा आहे, गाडीत बसायचा तो घेऊ आणि लगेच निघूया. तर काहीच पोचलो मस्तपैकी घरी, तोंडावर पाणी मारले. आता पहिले जेवण करून घेतो. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.